नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dronacharya Academy मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणामधील शब्दांच्या जाती. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चार जाती पाहिलेल्या होत्या. आता पुढील चार जाती आपण या व्हिडिओमध्ये पाहतो. तुमच्या लक्षातच असेल की शब्दांच्या मी एकूण आठ जाती सांगितल्या होत्या. त्याच्यातील चार जाती या आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेल्या होत्या आणि पुढील चार जाती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्याकरणामधील शब्दांच्या जातीमधील पाचवी जी शब्दांची जात आहे ती आहे क्रियाविशेषण अव्यय. मग या क्रियाविशेषण अव्यय म्हणजे उदाहरणं जर का द्यायची म्हटलं तर कोणती उदाहरणं देता येतील? आता, परवा, नेहमी इत्यादी अशी अनेक वाक्य. आता याच्यातली सहावी जी शब्दांची जात आहे ती आहे शब्दयोगी अव्यय. मग या शब्दयोगी अव्ययांची उदाहरणं जर का पाहायची म्हटली तर ती कोणती असतील? तर पूर्वी, पुढे, पेक्षा, जवळ असे अनेक आणि इत्यादी. कारण आपण सर्वच उदाहरणं इथे लिहू शकत नाही मित्रांनो, म्हणून आपण जी काही ठराविक उदाहरणं आहेत तीच इथे घेतलेली आहेत. तर आपण पुढील प्रकार बघू, उभयान्वयी अव्यय. मग याची उदाहरणं कोणती येतील? तर आणि, अथवा, म्हणून, पण इत्यादी. आठवं जे आहे केवल प्रयोगी अव्यय. मग या केवल प्रयोगी अव्ययमध्ये कोणती उदाहरणं असतील? शब्बास, अबब, बापरे, अरेच्चा. आता या शब्दांवरून तुम्ही अनेक उदाहरणं बनवू शकता. या पुढील जो व्याकरणाचा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. नमस्कार.